आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकींग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेसाठी आता अर्ज भरलेले आहेत. मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे. 100पेक्षा अधिक इच्छुकांनी बंडखोरी केलेली आहे. कुणी इतर पक्षांचा आधार घेतला तर कुणी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. त्यामुळे पुढचे 2 दिवस माघारीचे असतील, त्यासाठी बरंच काही होईल. काय काय होईल? बरंच काही होईल. तिथं आर्थिक असेल, काही आश्वासनं असतील, काही दमबाजी असेल, बरंच काही होईल. पण तत्पूर्वी या बंडखोरीचा फटका नेमका कोणाला बसणार याची आपण चर्चा करूया. यातल्या बंडखोरांपैकी काही जण निवडून सुद्धा येऊ शकतात, कारण काय अनेक बंडखोर ताकदीचे आहेत. पक्षानं उमेदवारी न दिल्यामुळे त्यांनी बंडखोरी केलेली आहे. जी बंडखोरी भाजपमध्ये आहे, राष्ट्रवादीत आहे, शिवसेनेत आहे, काँग्रेसमध्ये आहे, सगळ्या पक्षात, 4 प्रमुख पक्षात बंडखोरी झालेली आहे. साधारणतः 30 पेक्षा अधिक बंडखोर नेमकं कुणाचं गणित बिघडवणार आणि विजयाचा कौल कसा स्वतः ओढून आणणार ही आता पाहणं महत्त्वाचं आहे. हे नेमकं 30 बंडखोर कोण आहेत जे अनेकांचं गणितच बिघडवून टाकणार आहेत मतांचं? कारण 4 प्रभाग आहेत एका वॉर्डात, त्यामुळे 4 प्रभागाचा मिळून एक प्रभाग झाल्यामुळं आता पक्षाची ताकद तर निश्चित आहेच. जनसुराज्य शक्ती पक्ष शाहू आघाडीमध्ये अनेक जण सहभागी झालेत, काहींनी अपक्ष अर्ज भरलेला आहे. त्यामुळं आता हे नेमकं कोण कोण बंडखोर आहेत याची आपण आज चर्चा करूया. त्याची सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची बंडखोरी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण यांचे सुपुत्र प्रसाद चव्हाण यांनी बंडखोरी केली. त्यांनी थेट जनसुराज्यचा झेंडा खांद्यावर घेतलाय. याशिवाय भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात अनेकांनी बंडखोरी केलेली आहे. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश देसाई, चिटणीस संतोष माळी, याशिवाय स्वाती प्रवीण लिमकर, धनश्री तोडकर, दीपाली संदीप पवार यांच्यासह वीरेंद्र मोहिते आहेत. यांच्यासह अनेक जण आहेत की ज्यांनी बंडखोरी केलेली आहे.
राष्ट्रवादीच्या तिकिटावर ज्यांची इच्छा होती त्या शारदा देवणे यांनी प्रभाग क्रमांक 11मध्ये बंडखोरी केली. काँग्रेसचं तिकीट फिक्स असं ज्यांचं गेले अनेक 2-3 महिने नाव चर्चेत होतं ते अक्षय विक्रम जरग यांना तिकीट न मिळाल्यामुळं त्यांनी जनसुराज्यचा रस्ता धरला आहे. राहुल चव्हाण शिवसेनेचं तिकीट मिळालं नाही त्यामुळे ते अपक्ष अर्ज भरला आहे, त्यांनी बंडखोरी केलेली आहे. उमेश पवार प्रभाग क्रमांक 11मध्ये काँग्रेसचं तिकीट न मिळाल्यामुळे बंडखोरी केलेली आहे. शशिकांत बिडकर शिवसेनेचे उपशहर प्रमुख उबाठाचे, त्यांनाही तिकीट न मिळाल्यावर त्यांनी बंडखोरी केलेली आहे. महेंद्र चव्हाण NCPचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी काँग्रेसचा झेंडा हातात घेतलेला आहे. पद्मजा भुरके माजी नगरसेवक आहेत, त्यांनीही बंडखोरी केलेली आहे. रणजित मंडलिक शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख, त्यांनाही तिकीट मिळालं नाही त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आहे. शेखर जाधव आहेत, अशोक जाधव यांच्या पत्नी अंजली जाधव, माजी नगरसेवक रशीद बारगीर, माजी नगरसेवक रमेश पुरेकर ज्यांना तिकीट मिळालं नाही शिवसेनेच्या वतीनं, त्यांनी आता जनसुराज्यमध्ये दाखल झालेले आहेत. विशाल शिराळकर यांच्या पत्नी पूजा शिराळकर जे अनेक वर्षे भाजपचं काम करत होते विशाल शिराळकर, त्यांनाही तिकीट मिळालं नाही. वीरेंद्र मोहितींचं नाव आपण घेतलं. अमरसिंह निंबाळकर आहेत. सुभाष रामुगडे जे माजी नगरसेवक आहेत त्यांनाही तिकीट भाजपनं दिलं नाही, त्यामुळे त्यांनी जनसुराज्यचा रस्ता धरला आहे. अमोल माने ज्यांना तिकीट देतो म्हणून राष्ट्रवादी पक्षात घेतलं, प्रभाग क्रमांक 20, त्यांनाही तिकीट दिलं नाही. अमोल पालोजी अनेक वर्षे भाजपमध्ये, त्यांनाही तिकीट दिलं नाही, त्यामुळे त्यांनी बंडखोरी केलेली आहे. तेजस्विनी घोरपडे यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रशांत साळोखे शिवसेना शिंदेसेना त्यांनाही तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. जितेंद्र सलगर यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. किशोर यादव काँग्रेसचं तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. साधारणतः 30 पेक्षा अधिक नावं जे आहेत त्यांनी बंडखोरी केली आहे. हा आकडा खरं तर अजून मोठा आहे, किमान 100 अपक्ष असतील की त्यांनी अर्ज भरलेला आहे. त्यामध्ये प्रमुख बंडखोर 30-32 आहेत, त्यांची नावं आपण घेतली. काही नावं राहिली असतील बंडखोरीमध्ये, पण ह्या पुढच्या 2 दिवसात बंडखोरी कमी होण्याची चिन्ह आहेत. काही माघार घेतील, काहींना शब्द दिला जाईल, पण नेमकं काय काय होणार 2 दिवसात आपण निश्चित महाधुरळामध्ये बघूया. सध्या तरी 30 ते 31 बंडखोर कुणाचं नेमकं गणित बिघडवणार, यातलं निवडून येऊन विजयाचा गुलाल कोण लावणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला अशाच ब्रेकिंग न्यूज हवा असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.